रामकृष्ण हरी. वेट लॉसमधला आज आहे आपला तेविसावा दिवस. खूप छान सुरुवात दिवसाची. पण हा दिवस माझ्या आयुष्यात तीस दिवसानंतर किंवा साठ दिवसानंतर यावा अशी माझी इच्छा होती, पण तो आलाच. आता असं का बोलते हे तुम्हाला पुढे सांगते. आज सकाळी सुरुवात सकाळची सुरुवात केली धन्याच्या पाण्याने. आता वेट लॉस करायचं आहे. वेट लॉस म्हणजे वजन वाढलं हे काय एका दिवसात वाढलेलं नाही आहे, खूप दिवसात वाढलेलं आहे. तसं ते एकाच दिवसात कमी होईल अशी आशा करायची नाही. यासाठी वजन कमी करणं म्हणजे खरी तर तपश्चर्या आहे. त्याच्या त त्यासाठी तन मन धन, धन नाही लावलं तरी चालेल, पण तन मन लावायचं, मन एकाग्र करायचं, मनावर आणि तोंडावर ताबा ठेवायचा. आणि यासाठी मी रोज एक्सरसाइज करते, पंचेचाळीस मिनटं चालते, साडेचार चार साडेचार लिटर पाणी पिते, एक लिटर ताक पिते, छान असं जेवण घेते, आराम करते. पण लगेच सगळं तूप खाल्लं की रूप येत नसतं, त्याच्यासाठी बरीच सारी वाट बघावी लागती. काही म्हणतील की प्रे छान झाले, वजन कमी झाले, छान दिसते, पण काही म्हणतील अजून काही फरक नाही झाला. मूर्खांकडे लक्ष देऊ नका. तर हाच तो दिवस. काल माझ्या चुलत सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं आणि माझ्या मिस्टरांनी नंदेनी मला चा आग्रह केल्यामुळे मी तिथं गेले. तर ही ताटात जे वाढलेलं जेवण होतं तर ते मी जेवले. हीच ती माझी चूक. पण हे चूक भरून काढण्यासाठी मी खूप सारी वॉकिंग केली आणि दुपारी जेवल्याच्या नंतर मी रात्री जेवले नाही. तिथून जेवून आल्याच्यानंतर भरपूर सारी वॉकिंग केली आणि ब्लॅक कॉफी पिली आणि त्यानंतर संध्याकाळी मी अजिबात जेवले नाही, फक्त आणि फक्त पाणी पिले. पण खूप मला वाटतं बावीस दिवसानंतर मी जेवले ना, अक्षरशः माझ्या जिवेचे ना साल्ट निघाले, साल्ट. मला वाटतं खूप दिवसांनी हे नवीन जेवल्यामुळं असं झालं असेल कदाचित. तर माझ्या ननंदबाई आल्या होत्या अर्जंटमध्ये, त्यांना काल घेतलेली साडी माझ्या चुलत सासूने मी अर्जंट त्याचा ब्लाऊज शिवून दिला आणि सकाळी माझ्या ननंद आणि सासरे गेलेले आहे. चला तर मग रामकृष्ण हरी ही हरी ही चूक मात्र आपण भरून काढूयात आज.